नमस्कार मित्रांनो, अक्षय डेकोरेटर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे दिवाळीचं लक्ष्मीपूजन आणि त्याचबरोबर आहे आमच्या गुरूंचा म्हणजे जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांचा वाढदिवस. त्यानिमित्त आम्ही आलो आहे देहूतील वात्सल्य आश्रमात. मानसिक मुलांचं हे आश्रम आहे, तर तुम्ही बघू शकता आश्रम तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, हे आहे आश्रम. तर कसं छान असं सजवलं आहे मुलांनी. तर मित्रांनो, स्वामींनी आम्हाला शिकवण दिली, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. या शिकवणीतून आज आम्ही आजचा नाश्ता या मुलांना देण्यासाठी आलो आहे स्वामींच्या वाढदिवसानिमित्त. तुम्ही बघू शकता श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण इथं नाश्ता देणार आहोत. स्वामींचा आशीर्वाद घेऊन चला पुढच्या कार्यास सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यांना नाश्त्याला बसवलं. तुम्ही बघू शकता सगळेजण नाश्ता करत आहेत. नाश्ता वगैरे अर्ध्यांचा झाला आहे, सगळे असे बाहेर जात आहेत, एका जागेवर कोण थांबत नाही. तर तुम्ही बघू शकता असं छान असा आश्रम आहे. इकडं जेवणाची वगैरे सोय सगळी वाढायची. तुम्ही बघू शकता एकाला खायला येत नाही म्हणून ओमकार त्याला भरवत आहे. अतिशय छान वाटलं हा प्रसंग बघून, डोळ्यात पाणी आलं. मित्रांनो, मुलं अपंग दिव्यांग असली तरी प्रेम त्यांचं खूप दिसून येते. तर मित्रांनो, मुलं खूप छान आहेत. जेवण नाश्ता झालं की टेबल हटवलं आणि त्यांनी साफसफाईला स्वतः सुरुवात केली. साफसफाई बघा तुम्ही कसं झाडून वगैरे घेत आहेत. खरंच ही शिस्त बघून जे आश्रम चालवत आहेत सर, त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता नंतर कचऱ्याची गाडी आली आणि मुलं कचरा टाकण्यासाठी पळायला लागली. तर प्रत्येकजण आपापले वाटेचं काम, बकेट काय असेल ते घेऊन कचरा टाकायला जात होतं. त्यानंतर ना आलो मित्रांनो आतमध्ये, तर मुलांनी मला ते जे काय काम करतात ते पण दाखवायला सुरुवात केली. तर हे तर काही मशीन होत्या, त्या बघितल्या कशाच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता या पोत्यामध्ये कागदाचे असे तुकडे तुकडे केलेले आहेत. त्याचं हे मशीन असं, तर ते वस्तू वगैरे वाहण्यासाठी किंवा ते फुलं वगैरे बनवण्यासाठी वापरलं जातं. ते कसं जातं त्याची माहिती मला मंदार आणि ओमकार देत होते. तर मुलांचं हे कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की ते काम हे करतात, स्वतःचं अर्थार्जनही करतात. तर मित्रांनो, ते मला सांगत होते की आम्हाला फ्रीज पण आणला आहे वस्तू वगैरे ठेवायला, खूप छान वाटत होतं. त्यानंतरनं तुम्ही बघू शकता सगळे एक एक मला सांगायचा प्रयत्न करते. मित्र त्यांना मित्रांना ह्या बोलायला येत नाही, तरी पण त्या काही गोष्टी मला खुणून खुणून सांगत होत्या, छान वाटत होतं. त्यानंतर ओमकार आला आणि मला म्हणला चला, ओढत नेलं, खुणवत होता फक्त, त्याला बोलता येत नाही. तो फक्त तो आला, त्यानंतर त्याने मला दाखवलं की त्यानं खुणवलं की गाणी लावा, डी जे लावता. त्याला म्हटलं चला पहिला आपण फटाकडे वाजवूया. तर दिवाळी होती, लक्ष्मीपूजनाचे फुलभाजे सगळ्यांच्या हातात देऊन आम्ही लक्ष्मीपूजन फटाकेही वाजवले. खूप छान वाटलं, दिवाळी अशी साजरी केली. त्यानंतर लावला डी जे. तर तुम्ही बघू शकता डी जेवर पण जोरदार नाचायला सुरुवात केली. सगळ्यांनी मला घेऊन नाचले, मी त्यांना घेऊन नाचलो. खूप छान असं वाटत होतं, आनंदमय वातावरण झालं होतं. तर मित्रांबरोबर थोडासा एन्जॉय केला आणि त्यानंतर आपल्या स्वामींची घोषणा केली.
जगद्गुरु श्री नरेंद्राचार्य महाराज की जय. श्रीराम, जय बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर अशा प्रकारे मुलांनी ही उत्साहामध्ये घोषणा दिल्या, त्यांचं असं स्वागत केलं मी आणि त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा निरोप घेतला. तर अ, परत निरोप घेता घेता परत गेटवरून माघारी आलो, कारण ओमकारने परत आवाज दिला. मग अ, त्याला भेटलो, म्हणलं मला केक खायचे आहे. म्हणलं केवढा आणायचं, म्हणलं एवढा मोठा घेऊन या. खूप असं भरून आलं होतं त्यांच्यापासून जाताना. तर मित्रांनो, परत एकदा त्यांचा असा निरोप घेतो आणि आजचा ब्लॉग इथं संपवतो. आमच्या स्वामींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा ब्लॉग नक्की बघा पूर्ण आणि कुणाला वेळ भेटला तर देवतलिया वात्सल्य आश्रमाना आश्रमात नक्की भेट द्या. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.